का तर आपण अलीपिरी पायऱ्यावरून चढून जाणार आहे वरात. ज्या स्लॉटेड सर्व दर्शन तिकीट संध्याकाळी मिळतात. क्यू तुम्हाला जसं सांगितलं इथून. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं the family टूरच्या आपल्या तिरुपती 2025च्या टूरच्या दुसऱ्या दिवसामध्ये. मित्रांनो, काल आपण कोल्हापूरहून आपल्या हरिप्रिया एक्सप्रेसमधून प्रवास सुरू केलेला आणि आज सकाळचे 7 वाजलेले आहेत. आपण रेणुगुंटा जंक्शनच्या अगदी अलीकडे थांबलेलो आहे. जर तुम्ही आला असाल ऑलरेडी तर तुम्हाला माहीत असेल रेणुगुंटा जंक्शनला आपल्याला लवकर एंट्री मिळत नाही. गाडी पळवतात खूप चांगली, खरं रेणुगुंटाच्या तिथं येईपर्यंत आपल्याला म्हणजे थांबवून ठेवतात तिथं आल्यानंतर. आणि तसंच ॲज युजल म्हणजे आजपर्यंत जितक्या वेळा प्रथम आलोय तर तितक्या वेळेला इथं आपल्याला म्हणजे रेणुगुंटा केबिन, कुठलं अलीगडचं स्टेशन, तिथं बायपास केबिन, तर तिथं थांबवतात. आणि then इथनं म्हणजे रेणुगुंटाहून 10 किलोमीटर आहे फक्त. तर चला आज आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो की गडबड करावी लागेल, ठीक आहे, खरं जास्त करणार नाही, कारण का तर आपण अलीपिरी पायऱ्यावरून चढून जाणार आहे वराच. ज्यावेळेस तुम्ही डायरेक्टली वर जायचं असतं तर त्यावेळेला गडबड करायची आहे मित्रांनो, तुम्हाला सांगतो. म्हणजे वर का जाणं, तिरुपती खाली तिरुमाला वर, दरवेळेला मी जसं सांगतो तसं, तर वर आहे बालाजीचं मंदिर आणि तिथं जाऊन रूम वगैरे सगळं मिळवायचं असेल तर वर जावं लागतं. त्या ट्रेनला जरी तुम्ही कम्पेअर केलं तर ह्या ट्रेनमध्ये 700-800 प्रवासी असतील, तर ह्या 700-800 प्रवाशांच्या आधी तुम्हाला वर जायचं आहे म्हणून गडबड करावी लागते. खरं आपल्याला तसं करायचं नाही, आपल्याला अलीपरीला जायचं आहे आणि तिथून वर जायचं आहे. हे सगळं तुम्हाला आज दाखवणार आहे ह्या व्हिडिओमध्ये. चला सुरू करूया आपली the family tour. तर मित्रांनो फायनली पोहोचलेलो आहे तिरुपती रेल्वे स्टेशनला. बघा इकडे विष्णू निवासम आहे, इकडे 1 नंबरचा प्लॅटफॉर्म आहे, इकडे 2 नंबरचा प्लॅटफॉर्म. म्हणजे ही रेल्वे आपली इकडून आली, लक्षात घ्या. इकडून आल्यानंतर उजव्या साईडला विष्णू निवासम. तर इकडून आता वर जातोय, चला आपण.
बघा त्या ब्रिजवर वर आलो आपण. आता वर आल्यानंतर आपण जायचं आहे अलिपिरीनं. खरं तुम्हाला मी सांगतोय विष्णू निवासमला कसं जायचं, जिथं SSD token मिळतंय, तर हे प्लॅटफॉर्म नंबर 1ला जायचं नाही. बघा पुढं गेला की तुम्हाला एक ब्रिज दिसतोय. ओके, तर या ब्रिजवरनं आपल्याला जायचं आहे. हा ब्रिज कुठे नेणार आहे तुम्हाला मित्रांनो? बघा इथं बसेस वगैरे सगळ्या लागल्या आहेत. तर ह्या सगळ्या बसेस कुठं जात आहेत? वर तिरुमालाला, डोंगरावर. आणि हा ब्रिज आपल्याला सोडणार कुठं आहे? तर विष्णू निवासमच्या अगदी समोर. तर हे मेन एंट्रन्स आहे बघा तिरुपती रेल्वे स्टेशनचा. चला खाली जाऊया इथून. मित्रांनो बघा आपण इथून खाली आलो. आता इथून खाली आल्यानंतर जी मोठी बिल्डिंग तुम्हाला दिसते, नाव काय लक्षात ठेवायचं, विष्णू निवासम. तर ह्या बिल्डिंगमध्ये SSD token मिळतात, स्लॉटेड सर्वदर्शन टोकन, जे अराउंड किती 10 ते 12 हजार दर दिवसाला, म्हणजे आज उद्याचे रिलीज होतात. आता मागच्या वेळेला जे 2024ची परिस्थिती होती तर ती काय होती, पहाटे 3ला 2ला 1ला सुरू व्हायचे. खरं आता परिस्थिती बदललेली आहे. आता हे SSD token सुरू कधी होतात मित्रांनो? संध्याकाळी 4, 5 किंवा 6 गर्दीच्या हिशोबानं सुरू होतात. आणि ते मिळतात कुठं, तर आधी मिळायचे इथे. 2024चा व्हिडिओ जर तुम्ही बघितला असेल तर ते इथून आत जायला लागायचं, बरोबर आहे. आता इथून आत मिळत नाहीत, आपल्याला पार्किंगमधून खालून जावं लागतं, तेही तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्या आधी इथली परिस्थिती काय आहे ते दाखवतो, चला. तर बघा मित्रांनो आपण इथून आत आलो. विष्णू निवासमचं जे मेन एंट्रन्स आहे, आधी SSD token कुठं मिळायचे? इथे मिळायचे. बरोबर समोर तुम्ही चालत आला, कुणीकडून रेल्वे स्टेशनवरनं खाली उतरला, विष्णू निवासमच्या एंट्रन्समधून आत आला, इथे SSD tokens मिळायचे. कधी मिळायचे? 2024ची परिस्थिती काय होती, सकाळी पहाटे 4 वाजता, 3 वाजता, 2 वाजता सुरू व्हायचे आणि संपून जायचे. मी तुम्हाला त्यावेळेच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं, रश कमी असेल तर 8-9 वाजता वगैरे सुद्धा ते मिळून जायचे. आता इथं मिळतात का मित्रांनो? नाही. कन्फर्म कसं मी सांगतोय, कशावरनं सांगतोय, कारण त्यांच्या तिथं बघा जर तुम्ही जे काउंटर आहे तर तिथं PC वगैरे काही सुद्धा नाही आहेत. मग मिळतात कुठं मित्रांनो तुम्ही विचाराल तर बघा, हा हे गेट दिसतंय का तुम्हाला? इथून आत आला, स्ट्रेट पुढं चालत यायचं. ह्या गेटनं काय करायचंय, तुम्ही बाहेर पडायचंय. या गेटमधून बाहेर पडल्यानंतर तुम्हाला फेन्सिंग दिसेल बघा. तर ह्या फेन्समधनं आपल्याला काय करावं लागतं, आत जावं लागतं. आता हे फेन्स, आता कुठं आलो मित्रांनो आपण? विष्णू निवासमच्या पाठीमागच्या बाजूला आलो. ओके, रेल्वे स्टेशन इकडच्या बाजूला आहे. दिशांचा अंदाज अतिशय महत्त्वाचा आहे. दिशा जर समजल्या नाहीत तर तिरुपतीमध्ये तुम्हाला हरवण्याचे चान्सेस तुमचे खूप आहेत. चला इकडूनच जाऊया प्रथम. तर ह्या फेन्सेसमधून तुम्ही आत जाल. आता हे किती वाजता मित्रांनो, परिस्थिती बदललेली आहे. SSD tokens पहाटे मिळत नाहीत. किती वाजता मिळतात मित्रांनो? संध्याकाळी मिळतात, 4 वाजता, 5 वाजता, 6 वाजता, डिपेंड्स अपॉन गर्दी, ते ठरवतात किती वाजता सुरू करायचं आहे. ओके, सो त्यानुसार तुम्हाला प्लॅन करावा लागेल. सकाळी येतो आणि SSD token मिळतील असं जर तुमच्या डोक्यात असेल तर ते शक्य नाही आहे. तर बघा या फेन्सिंग आहेत, अगेन झिगझॅग केलेलं आहे त्यांनी क्राऊड मॅनेजमेंटसाठी. आणि इथून लोक आत जातील, आत गेल्यानंतर इथून परत इकडच्या बाजूला बघा, बघा संपूर्ण पार्ट हा कन्फ्युजिंग आहे. आपण पुढूनच जाऊया. चला बघा इथं सुद्धा फेन्सिंग आहेत सगळ्या. ओके, आता पुढं जो तुम्हाला ओव्हरहेड ब्रिज दिसतोय बघा, तर तो रेल्वे स्टेशनवरनं ज्याच्यातून आपण उतरलो तो आहे. ओके, बघा फिरून इथंच आलोय आपण परत आणि आता, आणि इथं आहे तुमचं स्लॉटेड सर्वदर्शन काउंटर्स. ओके, म्हणजे ते इथून सोडत असणार आहेत. हे सगळं झिगझॅग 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 होऊन तुम्ही इथं येणार. इथं आल्यानंतर तुम्हाला
భక్తులకు విజ్ఞప్తి, టికెట్లు లేని భక్తులు వైకుంఠ 2 కాంప్లెక్స్ సైడ్ నేరుగా సర్వదర్శనానికి వెళ్ళవచ్చు స్వామి.
स्लॉटेड सर्वदर्शनचे जे काही तिकीट्स आहेत ते इथं मिळणार आहेत. इथं त्यांनी लावलेत बघा काउंटर. आत्ता आपण आलोय 8 8:30 वाजता, हे बंद आहे. परत आणि सांगतोय का बंद आहे, तर मिळतात किती वाजता मित्रांनो, संध्याकाळी 4, 5, 6 ह्या वेळेतच हे मिळतात, सुरू होतात. आणि then after जोपर्यंत ते 10-12 हजारचा जो काय त्यांचा कोटा आहे तर त्या कोट्यानुसार जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत ते सुरू असतात. सो सकाळी SSD token मिळणार नाहीत हे लक्षात ठेवा. त्यामुळे जर तुम्ही SSD token च्या हिशोबाने येत असाल सकाळी, आयदर तुम्हाला 6 वाजेपर्यंत इथं खालीच थांबलं पाहिजे किंवा डायरेक्ट वर जावा, रूम घ्या आणि फ्री दर्शनच्या रांगेत तुम्हाला लागता येईल. चला आपण परत आणि कुठं आलो, तर हा ओव्हरहेड ब्रिज, इथून आपण खाली आलेलो. आता संजना वगैरे थांबले तिथं आपण जाऊया. आता पुढची परिस्थिती म्हणजे जे आत्ता आपण करायचं आहे, काय करायचं आहे, तर आपल्याला दिव्य दर्शन. बघा हे स्लॉटेड सर्व दर्शन. दिव्य दर्शन म्हणजे कोणतं, जे पायऱ्यांवरून चालत जातात, तर त्यांची परिस्थिती काय आहे हे बघायचं आहे. आम्ही सुद्धा पहिल्यांदा निघालेलो आहे पायऱ्यावरून, त्यामुळे परिस्थिती बघणार आणि तुम्हाला सांगणार. महत्वाचं काय, वर जाण्यासाठी इथं तुम्हाला बसेस दिसत आहेत. ह्या कंटिन्यूस बसेस इथं सुरू असतात. ह्या बसेसचं भाडं इथं लिहिलेलं आहे बघा.
AC बसचं भाडं किती आहे? 110 मोठ्यांसाठी, मुलांसाठी किती आहे? 90. आणि साध्या बसचं भाडं 90 मोठ्यांसाठी, मुलांसाठी 50, सिनियर सिटीजन्ससाठी 70 रुपये साध्या बसचं, आणि सिनियर सिटीजन्ससाठी AC बसचं 90 रुपये. तर अशी भाडी आहेत मित्रांनो. कुठं आहेत ह्या बसेस? इथं कंटिन्युअसली लागत असतात. इथंही तिकीट काढू शकताय किंवा ह्या बसेस अलीपिरीच्या अलीकडे तिथं थांबतात, तिथंही तुम्हाला काय करता येईल, त्याचे तिकीट्स काढता येतील. आता फक्त हेच आहे का मित्रांनो? नाही, इथं प्रायव्हेट तुम्हाला जीप गाड्या सुद्धा दिसत आहेत. त्या जीप गाड्या सुद्धा तुम्हाला काय करू शकतात, समजा तुम्ही ग्रुप आलाय 10-12 जण, तर जीप गाडी ठरवून सुद्धा तुम्ही डायरेक्टली वर जाऊ शकताय. तर त्याचा फायदा काय आहे, तर ह्या डायरेक्टली CRO ऑफिसपाशी सोडतात. आता CRO office काय आहे, महत्त्वाचं काय आहे, हे सगळं मी तुम्हाला वर गेल्यानंतर सांगणार आहे. चला आपण आता वर जाऊया. चला मित्रांनो, इतके वेळेला आम्ही येतोय तरी आमचं सुद्धा कायम कन्फ्युजन होतंय. काय होतंय, दरवेळेला नियम बदलतायत आणि नियम बदलतायत म्हणल्यावर आधी त्या नियमांची माहिती घेणं महत्वाचं असतंय. माहिती घेतली, जसं मगाशी तुम्हाला मी सांगितलं, स्लॉटेड सर्वदर्शन तिकीट संध्याकाळी मिळतात. क्यू तुम्हाला जसं सांगितलं, इथून खाली आल्यानंतर डायरेक्टली इकडच्या बाजूला जावा, इकडच्या बाजूला गेल्यानंतर क्यू तुम्हाला दिसेल, त्या क्यू मध्ये लागा. किती वाजता लागायचं? 2 वाजता क्यू सुरू होतो. किती वाजता? 2 वाजता. दर्शन तिकीट द्यायला किती वाजता सुरू करतात? 4 ते 5 वाजता. ओके, कधीचे मिळतात? उद्याचे दर्शन तिकीट्स आज मिळतात. बेसिक ही इन्फॉर्मेशन सफिशियंट आहे स्लॉटेड सर्वदर्शनसाठी. नाव आम्हाला काय करायचं आहे, अलीपरी पायऱ्यानं चालत जायचं आहे. त्यासाठी सुद्धा आधी भूदेवी कॉम्प्लेक्सला तिकीट्स मिळायचे सकाळी, ते सुद्धा आता सकाळी मिळत नाहीत, ते सुद्धा 4च्या पुढेच मिळतात. 2 वाजता क्यू त्याची सुरू होते. त्यामुळे डायरेक्टली आता आपण काय घेणार आहे, दिव्य दर्शन म्हणजे फ्री दर्शन. डायरेक्टली बघा, काही नाही, तात्काळमध्ये बुक केलंय, तिरुपतीला आलोय आणि दर्शन घ्यायला वर निघालोय, हा प्रेफरन्स आपण घेणार आहे. चला आता रिक्षा ठरवूया आणि अलीपरीला जाऊया, जिथून आपल्याला चालायला सुरुवात करायची आहे. तिथं सगळी माहिती तुम्हाला देतो, काय काय करायचं आणि काय करायचं नाही.
तर मित्रांनो बघा, चाललोय आपण आणि तुम्हाला दाखव
ठरलंय की मी <laughs> सांग की तू.
रिक्षामध्ये कसं बसलोय बघा.
बर दर दर दाखव. सो अलीपरी निघालोय, 50-50 रुपये त्याने इंडिव्हिज्युअल घेतलेत. अगेन त्यांचं सांगणं असते बसवाला तुम्हाला जवळ सोडणार नाही, लांब सोडणार नाही. खरं ठीक आहे, म्हणजे आता आमचं महत्वाचं एम काय, लवकरात लवकर वर पोहोचणं चालत, त्यामुळं कॉम्प्रोमाइज करतोय. खरं 50 रुपये घेतात बघा बस, म्हणजे रेल्वे स्टेशनला उतरल्यापासून अलीपरीला जिथं लगेज ठेवायचं आहे आणि जिथून चालत जायचं आहे त्या ठिकाणी सोडण्यासाठी. चलो वाईब तर पॉझिटिव्ह यायला लागलेत संजना, होय ना?
हो.
नाही कसं वाटतंय गोविंदा? चलो मित्रांनो बघा, आपल्याला जी रिक्षा केलेली तर त्या रिक्षानं असं या ठिकाणी ही जशी रिक्षा लागले या ठिकाणी आणून सोडलंय. पुढे आपल्याला डोंगर दिसतोय बघा. तर इथं आल्यानंतर तुम्हाला वेगवेगळे स्टॉल्स दिसत आहेत. तर या स्टॉल्सवरचं सगळ्यात महत्त्वाचं आहे म्हणजे कुलूप. ओके, तर हे कुलूप का लागणार आहे? हे लगेच इमारत आहे जिथं आपल्याला लगेज ठेवायचं आहे. फ्री लगेज सेंटर म्हणून दिसतंय बघा, बेलीग्राम वेटिंग हॉल आणि फ्री लगेज सेंटर. तर आपण चालत जायचं आहे ना मित्रांनो, तर चालत जायचं म्हणल्यावर बॅगा घेऊन चालणं शक्य नाही आहे. तर त्या बॅगा आपल्याला इथं जमा कराव्या लागतात आणि जमा केलेल्या बॅगा आपण वर पोचल्यानंतर आपल्याला मिळतात. तर त्यासाठी काय प्रोसिजर आहे मित्रांनो, तर बघा सगळ्यात आधी काय करायचं आहे, आपल्या ज्या सगळ्या बॅगा आहेत तर त्या बॅगांना काय लावायचं आहे, कुलूप लावायचं आहे. ओके, then after चप्पल वगैरे जर तुमची असली, चप्पल घालून तुम्हाला चालता येणार नाही, चप्पल सुद्धा तुमच्या एका बॅगेत वगैरे घाला. जे महत्वाचं आहे, गरजेचं आहे तेवढंच घ्या. जसं आम्ही आता ह्या दोन, एक कॅमेऱ्याची बॅग आणि एक पर्सनल बॅग घेतलेली आहे, तेवढंच तुम्हाला घ्यायचं आहे. आणि ते घेतल्यानंतर म्हणजे हे सगळं झाल्यानंतर कुलूप लावून आपल्याला इथं आत जायचं आहे. बघा आत तुम्हाला दिसतोय एकदम रश सुरू आहे. तर ह्या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, बॅगा आपल्या जमा करायच्या आहेत. चला आता आतली प्रोसिजर दाखवतो काय आहे. मित्रांनो बघा तिथून आपण आत आलो आणि इकडून एंट्रन्स आहे लगेज रूमसाठी. चला आत जाऊया. कुलप वगैरे लावलेत बघा आम्ही बऱ्यापैकी. हो का, आहे का असं बॅगेला ॲटलिस्ट कुलूप तुमच्या एक तरी असावं असं ते रेकमेंड करतात. चलो आज सुद्धा क्यू आहे, लाईन आहे. प्रथम आमचा पहिल्यांदा पायऱ्यावरनं गेलेला मागच्या वर्षी, त्यामुळे प्रथमच्या इन्स्ट्रक्शननुसार सगळं सुरू आहे. क्यू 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 तिरुपतीला येत आहे मित्रांनो, क्यू मध्ये चालण्याची सवय पाहिजे. भले तुम्ही 300 रुपयाचं तिकीट काढा, नाही सर्वदर्शन या SSD token किंवा दिव्यदर्शन कुठलंही काढा, क्यू मध्ये चालावं लागणार आहे. बघा क्यू. चला आता पुढली प्रोसेस बघूया काय आहे ते. बघा क्यू मधनं आलो, इथं मध्ये जी मशीन दिसते त्या मशीन मधनं बॅगा आपल्या घातल्या, स्कॅन केल्या. वॉटर बॉटल वगैरे नसाव्या असं म्हणतात, खरं आता आमच्या बॅगमध्ये होत्या वॉटर बॉटल, त्यामुळे काय मला ते काय हे वाटलं नाही. इथं आल्यानंतर इथं हा माणूस जो बसलाय तो तुम्हाला QR code आणि एक टाय देतोय बघा. तर तो QR code आणि टाय इथं दिसतोय बघा. तर हा असा त्यानं QR code एक दिला कागदावर चिटकवलेला आणि हा टाय दिला. तर हे असं आपल्या बॅगांना असं QR कोडचं बांधून घ्यायचं आहे आणि मग पुढं जायचं आहे आपल्याला. ओके बघा आत आला, आत यायच्या आधी तुम्ही काय केलं, प्रत्येक बॅगेला तुमच्या कुलूप लावलं. कुठं आहे कुलूप माझं?
हो का, असं कुलूप लावलं तुम्ही, ठीक आहे, तरच ते आत घेतात. असं कुलूप लावलं, कुलूप लावल्यानंतर बॅगा स्कॅन केल्या, स्कॅन केल्यानंतर इथं QR code घेतला आणि टाय घेतला आणि तो तुमच्या बॅगेला तुम्ही काय केला, बांधला. आता काय करायचं आहे, पुढे जायचं आहे. चला चला मित्रांनो, बघा तिथं अशा बॅगा स्कॅन करतात, त्यांच्याकडे मशीन आहे एक, तर त्या मशीनीवर आपला जो QR code आहे तो स्कॅन करतात. आपल्या सगळ्या बॅगा एकत्र त्यांना द्यायच्या, फोन नंबर घेतात आणि असं QR code ते आपल्याला देतात. आता हा QR code जपून ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. बॅगा स्कॅन केल्या, आता बॅगा आपल्याला परत दिल्यात, त्या इथं जमा करायच्या आहेत. चला जमा करूया. बघा तिथं सुद्धा गर्दी आहे.
नंबर पण देताना मित्रांनो चालू नंबर द्या, त्याला तुम्हाला मेसेज येईल बॅग वर पोचली, बॅग इथून आली.
होय, ओके. आता इथं माझा नंबर आहे बघा 4548.
पूर्ण
नंबर महत्वाचा आहे, प्रॉपर नंबर द्या. चला बॅगा जमा करूया. केलेल्या आहेत बॅगा, कुपन घेतलेले आहेत. बॅगा आपल्या पण इथं आत आणून टाकायच्या आहेत, त्यांनी घेतात आपल्याकडं. आता बाहेर आलोय. कितीही तुम्ही कितीही वेळेला या,
कितीही या मित्रांनो, किती जरी मेजरमेंट केलं तुम्ही रश मिळणारच आहे.
रश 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 हा होणारच. त्यामुळे असं समजू नका की बाबा इझी होईल, हे होईल. थोडंसं पेशन्स पाहिजे, थोडंसं सोसण्याची तुमच्याकडं कॅपॅबिलिटी पाहिजे. होय ना प्रथम?
हो, तेवढी पाहिजेच.
चला आता हे बसलेले असतील इथं, नाश्ता करूया ना थोडासा, कारण चालायचं आहे.
हो थोडासा मित्रांनो लाईट वेट खाऊन जायचं. आता आम्ही मागच्या वेळी गेलतो तसं थोडंसंच खाल्लेलं आणि सफिशियंट होतं तेवढं खाल्लेलं.
बघा परत आणि इथंच आलो, इथं आपल्याला रिक्षानं सोडलेलं पुढं, इथं आलेलो. इथं बसल्यात बघा ईडी गँग. तोंड बघा आता नुसती दोघींची कशी असतात.
ते एक मोबाईल बघत बसले बघा, मोबाईल घेतला बघा, बघा मोबाईल घेतला, तोंड बदललं, तोंड फिरलं आहे.
थांबा, लांब लांबनं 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 गावलीत का? चला उठा, हे सरळ ठेव, ह्याचा फोटो घे प्रथम.
चला चला. हा होय,
फोटो सगळ्यांचा घ्या मित्रांनो. आम्ही QR कोडचा सुद्धा फोटो घेतला, बॅगला लावलेला QR कोडचा.
पुढला मागचा दोन्ही मित्रांनो, कारण वर वेगळा स्कॅन होतो, खाली वेगळा स्कॅन होतो.
हा ओके, सो हे प्रिकॉशन नक्की घ्या. ऊन आहे खरं, चालायला सुरुवात करायची आहे आता. चलो.
मित्रांनो बघा आपण नाश्ता करायला आलोय. इथनं जस्ट थोडंसं खाली आलं की तुम्हाला इथं खूप सारे गाडी दिसतील, त्यापैकी एकातच ऍडजस्ट करायला लागतं. बघा इथं आलोय, तर बघूया चला काय काय ते कसे कशी टेस्ट आहे दाखवतो तुम्हाला. मित्रांनो बघा आपण काय काय घेतले, उडीद वडा, इडली आणि डोसा घेतलाय. बघा पप्पा कशी लागली टेस्ट?
आंबट आहे इडली.
आंबट आंबट. बालाजीला आलो आणि आंबट खाल्लं नाही कसं होईल, आंबटच आहे.
सुरुवात झाली. होय होय, तिरुपती आणि आंबट.
सुरुवात झाली आंबट खायला.
सुरू, प्रवास सुरू.
चला खा. मित्रांनो नाश्त्यानंतर मॅन्डेटरी गोष्ट चहा. बघा पप्पांनी पण घेतला इथं. तुम्ही बोला पप्पा हाय ओके ओके चला. हो का अजून खाते बघा म्हातारी. अय म्हातारी आवडला का?
चला चहा पिऊया.
नाश्ता झालेला आहे, सामान ठेवून झालेलं आहे आणि आता आपल्याला चालायला सुरुवात करायची आहे. चालायला सुरुवात करायच्या आधी बघा इथं तुम्हाला काय काय मिळतंय. इथं मिळतंय तुम्हाला हळदी, कुंकू आणि कापूर. आता हे लोक काय करतात की प्रत्येक पायरीला हळदी लावणारी लोक असतात, कुंकू लावणारी लोक असतात, प्रत्येक पायरीवर कापूर जाळणारी सुद्धा लोक असतात. तर हे असं असतंय, मेणबत्त्या सुद्धा लावणारी लोक आहेत. नारळ, प्रथम नारळाचं काय आहे?
नारळ तिथं मित्रांनो असं एक कट्टा टाईप असतो, तिथं तो फोडायचा असतो आणि चालू करायचा असतो आपला प्रवास.
हा ओके, मग आपण आता काय फक्त नारळ घ्यायचा ना?
हा नारळ घ्यायचा, नारळ अर्पण करून थोडक्यात चालू करायचं असतं पायऱ्यांना.
ओके चालतंय. नारळ विचार कितीला आहे?
कितने का?
नारियल
50 50
काय काय येते त्याच्यात विचार? फक्त एक नारळ.
ओनली नारळ. ये 50, ये 40, ही घ्या.
हा, मग घे की ही एक. चला 50 रुपयाला आहे बघा फुलं त्याच्यात.
ठीक आहे ठीक आहे.
आणि काहीतरी हे आहे बघा आपलं जसं हे काय आहे का संजना, हे आगाडा का काय असं का काय माहित नाही.
नाही, तुळशीच वाटतो. विष्णूला आवडते तुळस ना.
तुळस, तुळस आहे, आपल्यापेक्षा जरा वेगळी आहे, तुळस आहे आणि नारळ.
हा, तुळसच आहे.
चला 50 रुपयाला घेतलेला आहे आपण, करूया सुरू.
घेतलेलं आहे, चला. हा चला.
चलो गोविंदा गोविंदा. चला मित्रांनो प्रवास सुरू करूया. लगेज रूमच्या समोरनच सुरू केलेला आहे. असा एक पूल दिसतोय आणि या पुलाच्या खालनं चालायला सुरुवात करायची आहे. मी तुम्हाला घाम्यागुण दिसत असेल कारण गरमी खूप आहे. आता बघूया पुढं कसं कसं होतंय. प्रथम म्हणतोय की झाकलेलं वगैरे प्रथम.
हो झाकलेलं मित्रांनो पूर्ण, म्हणजे तुम्ही जेव्हा चालता का नाही पूर्ण पत्र्याचं वरनं शेड वगैरे आहे, त्यामुळे ऊन लागत वगैरे नाही. आणि वर चढताना कसं पूर्ण सगळीकडं झाड आहे, जंगलातनं जातोय, गारवारा असतंय, त्यामुळे उकडायचं टेन्शन घेऊ नका तुम्ही अजिबात.
ओके चला चला सुरू करूया मित्रांनो. बघा इथून सुरुवात करायची आहे पायऱ्या चढायला आणि इथंच नारळ फोडायचं आहे. तर पतुले आपला नारळ फोडणार आहे आता. जी फुलं वगैरे जे आहे, तुळशी वगैरे आहे ती इथंच अर्पण करायची आहे. नारळ इथं फोडायचा आहे. गोविंदा गोविंदा.